आज आपण अतिशय भन्नाट असा हा व्हिडिओ बनवलेला आहे. अगदी एकाच व्हिडिओमध्ये तुम्ही सर्व मराठी शिकू शकता. चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार, आपण सर्वात प्रथम आज आपण पाहणार आहोत चौदाखडी. चला तर मग आपण प्रत्यक्षात व्हिडिओला सुरुवात करूया पहिल्या अक्षरापासून. पहिलं अक्षर आहे आपलं बाराखडीमधील म्हणजे क. कला एक काना का, कला पहिली वेलांटी की, कला दुसरी वेलांटी की, कला पहिला उकार कू, कला दुसरा उकार कू, कवरती एक मात्रा के, कवरती अर्धा चंद्र क्या, कवरती दोन मात्रे कै, त्यानंतर कला एक काना एक मात्रा को, कला एक काना आणि वरती अर्धा चंद्र क्वा, कला एक काना दोन मात्रे कौ, कम आणि कहा. पहा कसं वाचन करणार. क का की की कू कू के क्या कै को कौ क्वा कौ कम कहा. ओके. त्यानंतर पुढील अक्षर आहे आपलं ख. खला काना खा, खला पहिली वेलांटी खी, खला दुसरी वेलांटी खी, खला पहिला उकार खू, खला दुसरा उकार खू, ख वरती एक मात्रा खे, ख वरती अर्धा चंद्र ख्या, खला दोन मात्रे खै, खो ख्वा खौ खम खा. ख खा खी खी खू खू खे ख्या खै खो ख्वा खौ खम खा. पुढील अक्षर आहे ग रे गवताचा. ग रे गवताचा, गला एक काणा गा, गला पहिली वेलांटी गी, गला दुसरी वेलांटी गी, गला पहिला उकार गु, गला दुसरा उकार गु, गला एक मात्रा गई गे, गवरती अर्धाचंद्र ग्या, गवला एक काना काना नाही इथे दोन मात्रे आहेत गे गई, गला एक काना एक काना गो मात्रा गो, गला एक काना आणि त्याच्यावरती अर्धाचंद्र ग्वा, गला इथे एक काना आहे आणि दोन मात्रे आहेत गौ आणि टिंब असल्यामुळे असा उच्चार होतो गन गम आणि गहा.
म्हणजे आपण स्वतःच्या पुढे जसे दोन डॉट देतो तसे ग गा गी गी गु गु गे ग्या गै गो ग्वा गौ गम गहा. तर अशा प्रकारे व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्वप्रथम सबस्क्राईबच्या बटनाला प्रेस करा, ऑल बटनाला क्लिक करा, म्हणजे दररोज तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा याचा फायदा नक्कीच होणार आहे. चला तर मग आपल्या प्रत्येक मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, कारण की आता शाळेला सुरुवात झाली, बाराखडी, अंकलेखन, अक्षरलेखन या साऱ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथीच्या मुलांसाठी. बऱ्याच वेळा मोठ्या मुलांनासुद्धा हे जमत नाही चौदाखडी. तर पहा, ग घला काना घा, घरे घराचा आहे, घला पहिली वेलांटी घी, घला दुसरी वेलांटी घी, घला पहिला उकार घू, घला दुसरा उकार घू, घवरती एक मात्रा घे, घवरती अर्धचंद्र घ्या, घवरती दोन मात्रे घई, घला एक काना एक मात्रा घो, घला एक काना अर्धा चंद्र घ्वा, घला एक काना दोन मात्रे घऊ, गवरती अनुस्वार घम घा. पुढील अक्षर आहे च चमचाचा, च चरखा, चला काना चा, चला पहिली वेलांटी ची, चला दुसरी वेलांटी ची, चला पहिला उकार चू, चला दुसरा उकार चू, च वरती एक मात्रा चे, च वरती अर्धा चंद्र चा, चला दोन मात्रे चै, चला एक काना एक मात्रा चो, चला अर्धा चंद्र च्वा, चला एक काना दोन मात्रे चौ, च वरती अनुसार चम चहा, चमचा. ओके. पुढील अक्षर आहे आपलं छ छत्रीचा, छला काना छ, छ छत्रीचा, छला एक काना दिल्यानंतर छा, चला पहिली वेलांटी छी, छला दुसरी वेलांटी छी, छला पहिला उकार छू, छला दुसरा उकार छू, छ वरती एक मात्रा छे, छ वरती अर्धा चंद्र छा, छ वरती एक दोन मात्रे छै, छ वरती एक काना एक मात्रा छो, छला एक काना आणि अर्धा चंद्र छा, छला एक काना दोन मात्रे छो, छम छा. पुढील अक्षर आहे आपलं जरे जहाजाचा, पहा, ज, जला काना जा, जी जी, जू जू, जे, ज्या, जै, जो, ज्वा, जो, जम, झा. त्यानंतर पुढील अक्षर आहे आपलं झ रे झबल्याचा. झ, झा, झी झी, झू झू, झे, झ्या, झै, जो, झो, ज्वा, जौ, जम, झा. पुढील अक्षर आहे ट, टा, टी टी, टू टू, टे, ट्या, टै, टो, टॉ, टौ, टम, ढा. ठ, ठा, ठी ठी, ठू ठू, ठे, ठ्या, ठै, ठो, ठॉ, ठौ, ठम, ठा. ड, डा, D D, do do, day, डॅ, डै, डो, डॉ. या ठिकाणी ड आहे, समजून घ्या. डौ, डम आणि डहा. ड नंतर अक्षर येतं ढ ढगाचा, ढ ढगाचा, ढला काना ढा, ढला पहिली वेलांटी ढी, ढला दुसरी वेलांटी ढी, पहिला उकार ढू, ढू, ढे, ढ्या, ढै, ढो, ढॉ, ढौ, ढम, ढा. न रे बाणाचा, धनुष्य बाणाचा न, न, ना, नी, नी, नु, नु, ने, न्या, नै, नो, नॉ, नौ, नम, नहा. ढ, ढा, ढी, ढी, ढू, ढू, ढे, ढ्या, ढौ, ढै, ढो, ढ्या, ढौ, ढम, ढा. न, न रे नळाचा धनुष्यबाणाचा न, ना, नी, नी, नु, नु, ने, न्या, नै, नो, नॉ, नौ, नम, नहा. त, ता, ती, ती, तू, तू, ते, त्या, तै, तो, त्वा, तौ, तम, तहा. थ, था, थी, थी, थू, थू, थे, थ्या, थै, थो, थ्वा, थौ, थम, था. तर पुढील अक्षर आहे आपलं द दरवाजाचा. द, दला काना दा, दला पहिली वेलांटी दी, दला दुसरी वेलांटी दी, दला पहिला उकार दू, दला दुसरा उकार दू, दला एक मात्रा दे, दचा अर्धा चंद्र दे द्या, दला दोन मात्रे दई, दला एक काना आणि एक मात्रा दौ, दला एक काना वरती अर्धा चंद्र द्वा, दला एक काना दोन मात्रे दौ, दम, दहा. दहा म्हणजे दहा नाही, दहा स्वतः दहा. ओके. तर पुढील अक्षर आहे ध. ध रे धरणाचा, ध रे धनुष्यबाणाचा, धला काना धा, धला पहिली वेलांटी धी, धला दुसरी वेलांटी धी, धला पहिला उकार धू, धू, धे, ध्या, धै, धो, ध्वा, धौ, धम, धा.
तर नवीन अक्षराला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल आत्तापर्यंत तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज नोटिफिकेशन मिळेल आणि दररोजचा व्हिडिओ पाहायला मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर शेअर करा, त्यांनाही बाराखडी चौदाखडीचा फायदा मिळणार आहे. चल तर सुरुवात करूया. न, नला काणा ना, नळाचा, नला पहिली वेलांटी नी, नला दुसरी वेलांटी नी, नला पहिला उकार नो, नोला दुसरा उकार नो, नवरती एक मात्रा ने, नला दोन मात्रे नै, नवरती एक अर्धा चंद्र न्या, नला एक काना एक मात्रा नो, नला एक काना दोन मात्रे नऊ, नला एक काना अर्धा मात्रा नौ, नम आणि नहा. या ठिकाणी आपलं मागे झालेलं आहे, तर आपण ह्या लाईनला ॲडजस्ट करून घेऊया. न, प, पला काना पा, पला पहिली वेलांटी पी, पला दुसरी वेलांटी पी, पला पहिला उकार पू, पला दुसरा उकार पू, पवरती एक मात्रा पे, पवरती इथे अर्धा चंद्र पहा या ठिकाणी आपल्या ह्या बाजूला झाले, हरकत नाही. पवरती प्या, त्यानंतर पवरती दोन मात्रे पै, पला एक काना एक मात्रा पो, पला एक काना आणि वरती अर्धा चंद्र पॉ, पला एक काना दोन मात्रे पौ, पम आणि पहा. ओके, चला पुढील अक्षर. पुढील अक्षर आहे फ. फ रे फणसाचा, हा प पतंगाचा, फ फणसाचा, फला काना फा, फला पहिली वेलांटी फी, फला दुसरी वेलांटी फी, फला पहिला उकार फू, फला दुसरा उकार फू, फवरती एक मात्रा फे, फवरती अर्धा चंद्र फॅ, फवरती दोन मात्रे फै, फला एक काना आणि एक मात्रा फू, फला एक काना अर्धा चंद्र फॉ, फवरती दोन कान दोन मात्रे आणि एक काना फौ, फम, फ हा. हा क सारखा नाही आहे, लक्षात ठेवायचे, दोन्ही टोकं ओपन आहेत, हे जोडलेली नाही आहेत, हे खालीच आहे अशा पद्धतीने. फ आणि क मधील मुलांना बऱ्याच वेळा फरक कळत नाही आणि लहान मुलं मग गडबड करतात, त्यांना समजून सांगायचं आहे. ब, बला काना बा, बी, बी, बु बु बे बॅ बै बो बॉ बौ बम बह. भ रे भटजीचा भ भा भी भी भू भू भे भ्या भै भो भ्वा भौ भम भा. पुढील अक्षर आहे म मकाचा किंवा म मामाचा. म मला काना मा मी मी मु मु मे म्या मै मो मॉ मौ मम मह. य य रे गाईचा या ई ई यू या ठिकाणी ई आहे you not मारायचे आहे इथे उकाराला. ए ॲ ऐ यो य यौ एम यह. पुढील अक्षर आहे य नंतर काय आहे र. र रा री री रू रू रे रॅ रे रो रॉ रौ रम रह.
ल, ला, ली, ली, लू, लू, ले. असं म्हणतात की सुंदर अक्षर हा आपला दागिना आहे. तर तुमचं अक्षर अतिशय सुंदर असलं पाहिजे आणि सुंदर अक्षर काढण्यासाठी तुम्हाला दररोज प्रॅक्टिस करणं फार गरजेचं आहे. अतिशय सावकाश तुम्ही अशी छान पद्धतीने अक्षर काढू शकता. लॉ, आपला पेन संपलेला आहे, आपण नवीन पेन सुरुवात करूया. लॉ, इथे ल आहे, पेन न चालल्यामुळे झालं. लॉ, लौ, लम, लह. आज आपला पेन सुरू करतानाच रिफिल संपली, ठीक आहे, हरकत नाही. ल आपलं अक्षर झालेलं आहे, ल लसणाचा. पुढील अक्षर आहे आपलं व, वजनाचा व. तर व काढताना बघा व किती सोपा आहे. अर्धा चंद्र आणि त्याला उभी रेषा, अर्धा गोल, वला काना वा, वी, वी, उ, उ, वे, व्या, वै, ओ, ऑ, ओ, वम, वहा. नंतरचं अक्षर आहे श, शहामुराचा शा, शी, शी, शू, शू, शे, श, शै, शो, शॉ, शौ, शम, शहा. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगायचा आहे कमेंट्समध्ये. तुम्हाला एवढा जर तुम्ही सराव केला तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही आठ ते दहा दिवसात बाराखडी, अंकलेखन, चौदाखडी, मुळाक्षरे सर्व सर्व काही तुम्हाला वाचन लेखन, काना उकार मात्रेची जोडाक्षरसुद्धा तुम्ही वाचू शकता. जेव्हा तुम्हाला चौदाखडी येणार आहे ना अशी स्पष्ट बोलून तेव्हा. त्यामुळे मी प्रत्येक शब्द जो बोलते ना तुम्ही रिपीट माझ्या मागे जर बोललात तर अतिशय चांगला उत्तम त्याचा फरक पडणार आहे. चला तर मग श, शा, शी, शी. बोलताना श आणि सी मधला आपला फरक कळत नाही, परंतु लिहिताना इंग्लिश अक्षर कळताना एस एच एचा फरक आपल्याला जाणवतो. शी, शू, दुसरा उकार शू, एक मात्रा शे, अर्धा चंद्र, सॉरी अर्धा चंद्र असा आहे, आपला श जरा चुकलेला आहे, ठीक आहे. श, शा, शै, शौ, श्वा, शौ, शम, शहा. ओके. त्यानंतर आहे स रे सशाचा. स, सा, सी, सी, सु, सु, से, सॅ, सै, सो, श्वा, सौ, सम, सहा. ह हत्तीचा, ह, हा, ही, ही, हु, हा दुसरा उकार, सॉरी, हु, हे, हॅ, अर्धाचंद्र, है, हो. तुम्हाला ह जर जमत नसेल तर पहा ड डमरूचा काढा आणि त्याला असं केलं तरी चालेल. हा, ड डमरूचा आणि असा हौ, ड डमरूचा आणि वरती अनुसार हम, हा हा. ओके. आम्ही फास्ट लिहितो स्पीडमध्ये म्हणून असं येतो, परंतु तुम्ही डने सुरुवात करा आणि असं राखा, मला अतिशय सुंदर येणार आहे. ळ, अक्षर लेखनाचं सुद्धा आपण एकदा लेक्चर घेऊया. अक्षर कसं असावं आणि अक्षर सुंदर अक्षर कसं काढावं. तुम्हाला जर आवश्यकता असेल तर मला कमेंट्स नक्की करा, मी नक्की विचार करेन कमेंट्सचा. प्रत्येक अक्षर कसं काढावं तुम्हाला अक्षर सुधारण्यासाठी. लळा कानाळा, पहिली वेलांटी ळी, दुसरी वेलांटी ळी, पहिला उकार ळू, दुसरा उकार ळू, ळे, ळा, ळे, ळो, ळ, ळो, ळम, ल. पुढील अक्षर आपलं आहे, शेवटचे आता फक्त दोनच अक्षर राहिले आहेत. तत्पूर्वी व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब आणि जरूर मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या चौदाकडीचा फायदा होणार आहे. चला, आपलं अक्षर शेवटचं अक्षर आहे बाराखडी चौदाखडीतील शेवटचं दोन अक्षर क्षा, क्षी, क्षी, शू, शू हा पहिला उकार आहे. शू, क्षे, क्षा, क्षे, शो, श्वा, शौ, शम, शहा. ज्ञ, ज्ञा, ज्ञी, ज्ञी, न्यू, ज्ञू. कसा काढायचा सोपं आहे पहा. जू सारखा काढा, असं काढलं तरी चालेल. ज काढा, असं ज आणि यालाच उकार दिला तरी चालेल. ज्ञे, ज्ञा, ज्ञै, ज्ञो, ज्ञा, ज्ञो, ज्ञम, ज्ञः. तर अशा रेखपैकी आपली सर्व बाराखडी चौदाखडी झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन समोरील बटनाला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching and enjoy your day.